बाराव्या अध्यायाच्या अखेरपर्यंत दोन तृतीयांश गीता आपली सांगून झालेली आहे. आणि या तत्त्वज्ञानाचे सार म्हणजे आपण बघितलं तत्वमसी. मग तत्वमसीचा अर्थ छान उलगडून दिला आहे बघा इथे, की तत्वमसीमध्ये तीन शब्द येतात, त्वम, तत् आणि असी. म्हणजे त्वमपद, तत्पद आणि असीपद. आता त्वमपद म्हणजे काय, तर प्रत्येक मानवाच्या देहातील जीवात्मा, जीवात्मा म्हणजे त्वमपद. तत्पद म्हणजे काय, तर जीवात्मा ज्याचा अंश आहे, ममैवांशो जीवलोके, माझाच अंश आहे असं तो म्हणतोय, म्हणजे जीवात्मा ज्याचा अंश आहे तो परमात्मा म्हणजे झालं तत्पद. तत् म्हणजे ते. आणि असीपद म्हणजे काय, तत्वम आणि तत् म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा यांचे अखंड एकत्व, म्हणजे जीवा जीव आणि शिव एकच आहे, जीवात्मा आणि परमात्मा एकच आहे, हे जिथे सांगितलं जातं त्याला असीपद म्हणतात. म्हणजे तत्वमसी, त्वम, तत् आणि असी या तीन पदांची ओळख आपल्याला इथे होणार आहे. म्हणजे पहिल्या एक ते सहा अध्यायामध्ये आपण त्वमपद पाहिलं, जीवात्म्याचं वर्णन सगळं होतं एक ते सहा अध्यायापर्यंत. सात ते बारा अध्यायामध्ये तत्पदाचं विवेचन आपण पाहिलं. आणि आता तेराव्या अध्यायापासून असीपद म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा हे कसे एकच आहेत, पिंड आणि ब्रह्मांड हे कसे एकच आहे, पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हणतात ना, त्या एकत्वाचं निरूपण आता ह्या तेराव्या अध्यायापासून होणार आहे. म्हणजे तेरावा अध्याय आणि पंधरावा अध्याय हे दोन अतिशय ज्ञानाचे उत्तम अध्याय म्हटले जातात. ज्ञान सगळं या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. सातव्या अध्यायामध्ये भगवंतांनी ईश्वराच्या अपरा परा अशा दोन प्रकृतीचे वर्णन केले होते. अपरा प्रकृतीमध्ये पंचमहाभूते, मनबुद्धी, अहंकार यांचा समावेश आहे. आणि परा प्रकृतीमध्ये जीवरूपी जीवरूप क्षेत्रज्ञ स्वरूप किंवा ईश्वरात्मिका असलेली पराप्रकृती या दोन्हीचं वर्णन होतं. मग ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात इथे, ते छान इथे आपल्याला समजावून सांगतात. आणि या आठांची जे साम्यावस्था ते माझी परमप्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीवू ऐसी, जे जडा ते जीववी, चेतने ते चेतवी, मना करवी मानवी शोकमोहो, पै बुद्धीचा अंगी जाणणे, ते जियेचिये जवळिकेचे करणे, या अहंकाराचे निविंदाने जगची धरीजे. सातव्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं परा आणि प्रकृ परा आणि अपरा प्रकृतीबद्दल. आणि हे आठ भाग ज्या ठिकाणी लीन होऊन असतात तीच माझी श्रेष्ठ प्रकृती असून तिला जीव असे नाव आहे. ती जडाला सजीव करते.
आता आपला हा देह आहे, मी हात असा करते, असा करते, बोलते, मान हलवते, मग हे सगळं कशामुळे होतं? तर हा देह तर जड आहे, हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे, पण याच्या आतमध्ये जे चैतन्य आहे त्या चैतन्यामुळे मी बोलते, तुम्ही बोलता, आपण चालतो, काम करतो. तर हा जो सजीवपणा जो आपल्याला येतो तो कशामुळे होतो? तर तो त्या जीवामुळे, त्या चैतन्यामुळे आपल्याला तो येत असतो, असं त्यांनी सांगितलं. आणि या दोन्ही प्रकृतीमुळेच ईश्वर उत्पत्ती, स्थिती, लय यांचा कर्ता असतो. परंतु दोन्ही प्रकृती, जड देह आणि त्यातील जीवात्मा, ईश्वराच्या अधीन असतात. म्हणजे बघा, जीवात्मा आहे आतला, वर आपला जड शरीर जे दिसतंय ते ते आहे प्रकृती. म्हणजे या दो या दोघांच्याही पलीकडचा जो आहे तो परमात्मा आहे. <laughs> कारण की ममैवांशो जीवलोको, आपल्या आतमध्ये जो आत्मा आहे तो त्या परमात्म्याचा अंश आहे, ते प्रतिबिंब आहे, आपल्यामध्ये जे आहे ते प्रतिबिंब आहे आणि मूळ परमात्मा अजून वेगळाच आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कर्ता असूनही तो अकर्ता आहे, म्हणजे तो सगळं करतो पण मी काहीच केलं नाही असं तो म्हणतो. हे आपण नवव्या अध्यायात पाहिलं होतं. म्हणजे सातव्या अध्यायातील अपरा प्रकृती म्हणजेच तेराव्या अध्यायातील क्षेत्र होय. हे मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला की सातव्या अध्यायात जी पराप्रकृती म्हणून अपरा प्रकृती म्हणून सांगितली ती तेराव्या अध्यायात क्षेत्र आहे, आणि पराप्रकृती म्हणून जी सांगितली ती तेराव्या अध्यायातला क्षेत्रज्ञ आहे. <laughs> जरा अवघड आहे समजायला, पण समजेल, निदान आपल्याला कळेल तरी की याला क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग का म्हणतात, तेराव्या अध्यायामध्ये असं काय सांगितलंय हे तरी आपल्याला कळू शकतं. क्षेत्र म्हणजे मानवी देह आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्याच्या आतला आत्मा. परंतु तो ज्यावेळी स्वरूपाला विसरून अविद्येमुळे स्वतःलाच क्षेत्र समजू लागतो त्यावेळी तो संसारात होऊन बंधनात पडतो, संसारी होऊन बंधनात पडतो. म्हणजे आपण आपलं मूळ स्वरूप काय आहे, आपण क्षेत्रज्ञ आहोत, परंतु आपण या देहालाच, या क्षेत्रालाच आपण मी समजतो. म्हणजे खरं माझं मीचं स्वरूप काय आहे तर मी आत्मा आहे, पण मला अजून ते ज्ञान नाही आहे. या देहालाच मी आत्मा समजते, म्हणजे या देहालाच मी मी समजते. त्यामुळे काय होतं की आपण संसारामध्ये पडतो, संसाराच्या बंधनात पडतो. नाही तर आपण मुक्त आहोत. आपण जर म्हटलं की मी देह नाही आहे, मी आत्मा आहे <laughs> आणि त्याप्रमाणे वागायला सुरुवात केली तर आपण कोण आहोत? आपण ब्रह्मरूपच होऊन जाऊ. आपल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काहीच फरक राहणार नाही.
परंतु आपल्याकडे काय आहे? अविद्या आहे, अविद्या आहे, अज्ञान आहे आणि त्यामुळे आपण या देहालाच मी असं समजतो. <laughs> आणि ह्या सगळ्याचं वर्णन आपल्याला आत्तापर्यंत त्यांनी केलं. सहा सहा अध्याय झाले, पहिले सहा अध्याय कर्मयोगाचे झाले, दुसरे सहा अध्याय भक्तियोगाचे झाले आणि आता ज्ञानयोग सुरू झालेला आहे. मग ज्ञानयोगामध्ये हे ज्ञान आपल्याला त्यांना पक्क करून सांगायचं आहे की आपलं स्वरूप म्हणजे हा वरचा जड देह नाही, तर आपलं स्वरूप म्हणजे आतला जो आत्मा आहे, जे आत्मस्वरूप आहे ते आपलं स्वरूप आहे. आणि प्रत्येकाकडे बघताना सुद्धा आपल्याला वरचा देह न दिसता त्याच्या आतलं स्वरूप दिसलं पाहिजे. म्हणजे जरी आपल्याला एखाद्याचा दोष दिसला, काही दिसलं, तरी आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की अरे हा जो दोष आहे त्याचा, हे जे काय त्याचे दुर्गुण आहेत हे सगळे काय कशामुळे आहेत, तर हे त्या अपरा प्रकृतीमुळे आहेत. आणि आतलं जे त्याचं चैतन्य आहे ते मात्र शुद्ध चैतन्य आहे. त्या शुद्ध चैतन्याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. ते शुद्ध चैतन्याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे आणि ती जाणीव होण्याचा प्रयत्न या तेराव्या अध्यायामध्ये त्यांनी केलेला आहे. आता मार्ग कोणताही असला तरीसुद्धा त्या मार्गाने जाणाऱ्या प्रत्येक साधकाला काही श्रेष्ठ सद्गुण धारण करावे लागतात. दुःखात उद्विग्न न होणे, सुखात निरीच्छ असणे, समदुःखी सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जया जयो, किंवा माना मान अपमान, शीत उष्ण, हे सगळं बघितलं आपण की जो जो साधक ज्या त्याचे जे जे काही गुण आहेत म्हणजे दुर्गुणांचा त्याग करायचा, सद्गुण सद्गुणांना धारण करायचं, हे सगळं प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे. अनासक्त होणं, शुभाशुभ शुभ असेल अशुभ असेल सगळ्यामध्ये मनस्थिती सारखी राहिली पाहिजे. आनंद आहे, विषाद आहे, ही सगळं द्वंद्व जे आहेत त्याच्यामध्ये स्थिरबुद्धी राहिली पाहिजे. कासवाप्रमाणे इंद्रिय संयम झाला पाहिजे. स्थितप्रज्ञामध्ये आपण पाहिलं. योगयुक्त होऊन समत्व धारण करणे, मनाची प्रसन्नता ठेवणे, आत्मस्वरूपाच्या ठाई जागरूक असणे. आत्ता जे सांगितलं की हे आत्मस्वरूप म्हणजे मी आहे, वरचा देह म्हणजे मी नाही. नंतर अहंता, ममता, इच्छा ह्या सगळ्यांचा त्याग करणे, स्वधर्माचं पालन करणे, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावहा, तिसरा अध्याय सांगितलं. यज्ञ करणे, निष्कामता, अनासक्ती धारण करणे, श्रेष्ठ पुरुषां पुरुष जसे वागले तसं आपण वागणे. यद यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते आहे ना, म्हणजे जसे जसे ज्येष्ठ वागतात त्याप्रमाणे आम्ही वागलं पाहिजे. श्रेष्ठ जसे वागतात, संत जे पावलांवरून गेले त्या पावलांवरून आम्ही गेलं पाहिजे. त्यांनी जे गुण संपादन केले ते गुण आम्ही संपादन केले पाहिजे. जितेंद्रिय होणं, देहाला वश करणं, सर्व प्राण्यांच्या आत्मरूप परमात्म्याशी एकभावरूप होणं, शुद्ध कर्म करणं, समदर्शी होणं, हे सगळे सद्गुण जे आहेत ते सगळे कर्मयोग्याला धारण करावे लागतात. कर्मयोगी आहे, भक्तयो भक्ती भक्ती आहे, भक्त आहे, नंतर योगी आहे, संन्यासी आहे, या सगळ्यांना हे सगळे जे सद्गुण आहेत ते धारण करावे लागतात. भक्तियोगाची आपण एकोणचाळीस लक्षणं मागच्या वेळेस पाहिलेली आहेत. आता तेराव्या अध्यायामध्ये ज्ञानयोगाची लक्षणं त्यांनी सांगितली आहे. सातव्या श्लोकापासून अकराव्या श्लोका अमानवित्वम अदंबित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह, ही सगळी कशाची लक्षणं आहेत? ज्ञानी पुरुषाची लक्षणं सांगितलेली आहेत. ज्ञाता ज्ञेय ज्ञान ही ज्ञानयोगाची त्रिपुटी आहे. या अध्यायातील ज्ञाता म्हणजे कोण? जाणणारा, म्हणजे क्षेत्रज्ञ, आणि क्षेत्र म्हणजे जाणण्याची गोष्ट. <laughs> आणि ज्ञेय हे देह असावे की परब्रह्म असा इथे संशय निर्माण होईल. म्हणजे देहाला जाणायचंय का परब्रह्माला जाणायचंय? तर आपल्याला देहाला जाणार, देहाला सुद्धा जाणावंच लागतं. देह म्हणजे ही माया आहे. मायाला मायेला सुद्धा आपल्याला जाणावं लागतं की माया खोटी आहे आपण म्हणतो, माया खोटी आहे, माया प्रतिक्षण बदलणारी आहे. मागचा क्षण गेला की पुन्हा तो येत नाही ना, तो गेलेला असतो. किंवा माझ्या शरीराची जी अवस्था आत्ता आहे ती पुढच्या क्षणी नसते, क्षर झालेला असतो त्याचा, कमी कमी होत गेलेलं असतं, ते आपल्याला दिसत नाही पण ते होत असतं. म्हणून या मायेला सुद्धा जाणून घ्यावं लागतं. मायेला जाणून घेतलं की मग ईश्वरापर्यंत जाता येतं, कारण ईश्वराची स्वरूप, ईश्वराची छाया म्हणजे ही माया आहे. तर क्षेत्राचे मिथ्यत्व जाणलं पाहिजे. क्षेत्र म्हणजे हा देह, हा देह कसा खोटा आहे, आत्ता मला दिसतोय पण आत्ता मला ज्ञान नाही आहे म्हणून तो मला खरा वाटतोय. तर या क्षेत्राचं मिथ्यत्व कळलं पाहिजे. मग उपासक परब्रह्माच्या अनुभूतीकडे आपोआपच झेपावतो. म्हणजे तेराव्या अध्यायामध्ये ज्ञाता आणि ज्ञेय यांचे विवेचन केलेलं आहे <laughs> आणि पंधराव्या अध्यायामध्ये मग ज्ञानाचं स्वरूप उलगडलेलं आहे. म्हणजे तेराव्यापासून सुरुवात केली त्यांनी आणि पंधराव्या अध्यायामध्ये त्याचा उपसंहार केलेला आहे, शेवट केलेला आहे. पंधराव्या अध्यायामध्ये यात खरं तर आपली गीता संपून जाते. मग ज्ञानकांड तिथे समाप्त होतं असं सांगितलेलं आहे. आणि मग सोळावा अध्याय जो आहे, सोळावा आणि सतरावा हे दोन अध्याय आत्मपरीक्षणाचे अध्याय आहेत. सोळावा आणि सतरावा दैवी गुणसंपदा, असुरी गुणसंपत्ती त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. आणि अठरावा अध्याय हा कलश अध्याय आहे. अठराव्या अध्यायामध्ये सगळे विषय आलेले आहेत. पहिल्या अध्यायापासून शेवटच्या अध्यायापर्यंत काय काय सांगितलं आतापर्यंत ते सगळं अठराव्या अध्यायात. एकाध्यायी गीता म्हणतात त्याला. म्हणजे एकादशीच्या दिवशी जर तुम्ही अठराव्या अध्याय वाचला, वेळ नसेल तर अठरावा अध्याय वाचला तर संपूर्ण गीतेचं पारायण होतं असं म्हणतात. एकाध्यायी गीता, सगळं गीतेचं सार त्या अठराव्या अध्यायात आलेलं आहे. परंतु खरी गीता जी कुठे संपत असेल तर ती पंधराव्या अध्यायापर्यंतच आहे. ज्ञान तिथे संपलेलं आहे. थांबू का हो?